ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा आंतरवडीकर नगर येथील एक बांधकाम साईटवर काम करत असताना मशीनचा शॉक लागल्याने सिद्धार्थ सिद्धराम करली व एकवीस राहणार धोत्रीकर वस्ती भवानी पेठ या कामगाराचा मृत्यू झाला ही घटना रविवारी दुपारी घडली दुपारी बाराच्या सुमारास वरील मजल्यावर वीट व इतर साहित्य पुरवणाऱ्या यंत्रावर तो काम करत होता त्यावेळेस त्याला विजेचा धक्का बसला त्याला लगेच खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले पण त्याचा मृत्यू झाला होता त्याच्या पश्चात आई वडील एक बहीण असा परिवार आहे सोलापूरकरांचं अनेक वर्षांचं स्वप्न होत आहे साकार विमानसेवा प्रारंभ करून सोलापूरच्या उद्योग व्यवसायाला भरारी देणाऱ्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे हार्दिक आभार शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या सोलापूर पुण्यनगरीत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री माननीय नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ आणि पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार भाऊ गोरे या मान्यवरांचे सहर्ष स्वागत स्वागत उत्सुक कोठे नाईन्टी वन से सोलापूर विमानतळावरून होणार टेक ऑफ प्रवासी सेवेचा देवाभाईंच्या हस्ते होणार शुभारंभ महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे व केंद्रीय नागरी विमान वाहतूक व सहकार राज्यमंत्री श्री मुरलीधर मोहोळ यांचे सोलापूर सिद्धरामेश्वरांच्या पावन नगरीत सहर्ष स्वागत स्वागतोत्सुक सौ राजश्री अनिल चव्हाण माजी नगरसेविका सोलापूर महानगरपालिका तथा भारतीय जनता पार्टी अनुसूचित जमाती कार्यकारिणी सदस्य सोलापूर व सामाजिक कार्यकर्ते अनिल चव्हाण